नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक तीन एप्रिल दोन हजार चोवीसला कापसाला मिळालेले दर पुढील बाजार समितीमध्ये आहे. उमरेड बाजार समिती जात लोकल आवक तीनशे अडतीस क्विंटल, कमीत कमी दर सात हजार तीनशे, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे साठ आणि सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. सावनेर बाजार समिती जात लोकल आवक दोन हजार चारशे क्विंटल, कमीत कमी दर सात हजार दोनशे, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. देऊळगाव राजा बाजार समिती जात लोकल आवक सहाशे क्विंटल, कमीत कमी दर सात हजार दोनशे, जास्तीत जास्त दर आठ हजार ऐंशी आणि सर्वसाधारण दर सात हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक सौ चौसष्ट क्विंटल, कमीत कमी दर सात हजार दोनशे, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार चारशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. मांडळ बाजार समिती जात लोकल आवक पासष्ट क्विंटल, कमीत कमी दर सात हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक एक हजार दोनशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर सात हजार पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर सात हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. आष्टी वर्धा बाजार समिती जात लांब स्टेपल आवक तीनशे नव्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर सात हजार, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. मारेगाव बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक चारशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार नऊशे पंचवीस, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. पारशिवनी बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक सहाशे चोवीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. काटोल बाजार समिती जात लोकल आवक एकशे दहा क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. सिंधी सेलू बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक दोन हजार तीनशे क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सात हजार आठशे पंचेचाळीस आणि सर्वसाधारण दर सात हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. वरोरा माढेली बाजार समिती जात लोकल आवक दोनशे क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. हिंगणघाट बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक सहा हजार पाचशे क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. वरोरा बाजार समिती जात लोकल आवक सातशे शहात्तर क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, जास्तीत जास्त दर सात हजार आठशे आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल.
मित्रांनो, आज दिनांक तीन चार तीन एप्रिल दोन हजार चोवीसला कापसाची सर्वात जास्त आलेली आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. हिंगणघाट बाजार समिती आवक सहा हजार पाचशे क्विंटल, कम सावनेर बाजार समिती आवक दोन हजार चारशे क्विंटल, सिंधी सेलू बाजार समिती आवक दोन हजार तीनशे क्विंटल, वर्धा बाजार समिती आवक एक हजार दोनशे पन्नास क्विंटल आणि वरोरा बाजार समिती आवक सातशे शहात्तर क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक दोन एप्रिल दोन हजार चोवीसला एकूण आवक होती दहा हजार पाचशे चाळीस क्विंटल आणि आज दिनांक तीन एप्रिल दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे सोळा हजार एकशे चौदा क्विंटल, म्हणजे इथे पाच हजार पाचशे चौऱ्याहत्तर क्विंटलने आवक वाढलेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक दोन एप्रिल दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा सात हजार आठशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक तीन एप्रिल दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा सात हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे दर पाच रुपये प्रति क्विंटलने कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.